नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
यवतमाळ जिल्हा कृषी महोत्सव व प्रदर्शनी 2025 संपन्न.
माझं नाव नितीन केशवराव तायडे. मी पारडी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून मी इंद्रायणी कंपनीचा चना माझ्या शेतामध्ये पेरला. चना खूप सुंदर क्वालिटीचा होता. बियाणं खूप चांगलं होतं बाकी बियाण्याच्या तुलनेमध्ये. मी पेरणी माझी 18 इंचावर केली होती आणि फक्त माझ्याकडून यावेळेस तीन पाणी द्यायचं तर दोनच पाणी देऊ शकलो, कारण पाण्याची कमतरता असल्यामुळे. तरी देखील मला एकरी 11चा ॲव्हरेज लागला व चना देखील फार सुंदर होता आणि कापणीस चांगला होता आणि दाणा देखील जड आहे आणि बियाणं देखील ठस भरलं. परंतु जर एक पाणी जर दिलं असतं तर मला आणखी नक्कीच 14 ते 15चा ॲव्हरेज लागला असता. तरी पण तुम्ही पण या बियाणाचा वापर करून चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9764877731. गाव पारडी सावळापूर, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. धन्यवाद.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.